G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
त्यांनी आचारसंहिता लागायची वाट पाहिली होती.
आता काय करणार आता?
सगळं झाल्यावर.
मी फोटोच काढतो की.
मालकीच्या स्लॅबची इमारत पाडू नये व तिच्या
काय म्हणलं ना की आपलेच काढणार हे आधी, ह्याच काय
नाही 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 सर, अगोदर आपण
नाही, ते पण स्टे वॅकेंट करण्यासाठी काय केलंय आपण?
ते तसंच करणार ना मग.
आपण अपील केले सर ह्यांच्याकडे जिल्हा न्यायालयामध्ये श्रीगोंदा कोर्टात.
कधी केलंय?
त्यावेळी जे 7/12 ऑर्डर झाली त्यावेळी 24/12ला आम्ही लगेच सरकारी वकिलाला पत्र दिलं अपील करण्यासाठी.
हा.
मग सरकारी वकील जो पहिला जे होते त्यांनी हे नकाशा चुकलेलं आहे, अपील करता येत नाही म्हणून त्यांनी टाळाटाळ केली. मग आपण कलेक्टर सरांनी DGPला पत्र देऊन तो सरकारी वकील बदलून घेतला. मग इथं हरिभाऊ लोखंड साहेबांनी ते सुचवलं, त्यांनी
पंचायतचे अधिकारी बोलवा. साहेब काय होतं, हे त्याच्यावर ढकलली ती याच्यावर ढकलली.
नाही, आता तुमचं अतिक्रमण काढायचं आहे.
दोन दोन मिनिट थांबा की साहेब बोलतील.
हो.
हा, बरं. आता तुमच्याकडे जे 335 आणि 337 ते गट कुठं आहेत? त्यात किती अतिक्रमण आहे?
300
पूर्ण आहे. मल्लिकार्जुन मंदिर पलीकडचं मंदिर पूर्ण अतिक्रमण विळख्यात आहे ते.
तो तुमच्याकडे विषय नाही का?
तो नाही सर, हे
आजच्या निवेदनात होतं.
उपोषण करताच साहेब.
हा, अरे एवढी लोक इथं रस्त्यावर आलेत, लग्नात काय? मी लग्न 14 सोडून आलोय.
हे सीओच्या हाताखालची माणसं स्वतः अधिकारी सुद्धा हजर नाही. तुम्ही इथे येऊन साहेब.
हा, किती दिवसात काढणार आहे? किती दिवसात अतिक्रमण काढणार आहे?
ते आपण स्टे व्हेकेट करून घेणार सर जिल्हा न्यायालयामधून.
त्याला वेळ किती जाणार?
टाइम पिरियड ओव्हर झाला तो. ज्या दिवशी आचारसंहिता लागली त्या दिवशी 7 वाजता आम्ही त्यांच्या ऑफिसला बसलो. सगळ्या कार्यकर्त्यांची समजूत घातली गेली. काय म्हणले की या मी स्वतः जबाबदारी घेतो, मी स्वतः जबाबदारी घेतो स्टेची.
प्रांत साहेबांना लावा.
प्रांत साहेब फोन उचलणार नाही कुणाचा आता.
त्यांचा उचलणार की रस्ता रोको आहे, अहिल्यानगरला उपोषणाला बसलेत लोक, त्यांना समर्थन आणि अतिक्रमण काढावं म्हणून. तर आता तुम्ही ज्या दिवशी आचारसंहिता लागली तेव्हा तुमच्या दालनामध्ये एक बैठक झाली संध्याकाळी 7 वाजता आणि त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही काढून घेतो अतिक्रमण. तर पुढं काय झालं? किती तारखेला स्टे आलाय? स्टे किती तारखेला आलाय?
7/12ला सर, 7/12/24ला, 7/12/24.
हा, बर.
इलेक्शन संपलं की 24 तारखेला.
पण आता
आज आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या आपल्या अहिल्यादेवीच्या जन्मतः असणारा आपलं हे पवित्र असा आपला हा कर्जत तालुका आणि या तालुक्यामध्ये असणाऱ्या आपल्या कर्जत नगरपालिका परिसरामध्ये आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान हनुमान मंदिर आणि या मंदिराकरता ज्या जिहादी वृत्तीच्या लोकांनी तिथं काही स्थानिक लोकांच्या मदतीनं आपल्याकडं इथं आणि आपल्या सर्व माता भगिनी असतील, युवक असतील, आपल्या सर्वच लोकांना तिथं कुठेतरी दर्शनाला जात असताना कुठेतरी आपल्याला एक मोकळ्या मनानं तिथं जाता आलं पाहिजे. याच्याकरता आज रस्ता रोकोचं आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज या ठिकाणी पुकारण्यात आलं होतं सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि त्याला मार्गदर्शन करण्याकरता सकाळी जवळपास 9:30 9:45 वाजता या राज्यामधील एक दमदार आमदार पडळकर साहेब ते स्वतः या ठिकाणी येऊन आपल्याला मार्गदर्शन करून गेलेले आहे आणि त्यांच्या मागणीप्रमाणे इथलच्या आपल्या स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी आपल्या लेखी स्वरूपाचं आश्वासन देखील दिलेलं आहे. तर आज आपण पाहतो की आज हे लेखी स्वरूपाचं आश्वासन इथं आपल्या महसूल प्रशासनाने प्रांत साहेबांनी आपल्याला त्यांनी दिलं आहे, पण इथं स्थानिक प्राधिकरण हे नगरपालिका आहे आणि आज इथं जरी रास्ता रोको मोर्चा झाला असला, आज आपण जरी कुठेतरी लेखी स्वरूपाचं आश्वासन दिलं असलं, पण आज या ठिकाणी आम्ही इथं जे प्रशासन आहे त्याला सांगू इच्छितो की आज हा आमच्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं इथं जो काही रास्ता रोको झालाय हा कुठेतरी एक लोकशाही मार्गाने झालेला आहे. पण आता जर हे तुम्ही लेखी आश्वासन जर पूर्तता केली नाही, दिलेला शब्द दिलेलं वचन हे जर पाळण्यात आलं नाही तर तुम्हाला सांगतो इथं आम्ही सगळे सकल हिंदू समाजाच्या वतीनं लोकशाही आंदोलन केल्याशिवाय देखील या ठिकाणी राहणार नाही. आणि ठिकाणी असणारं जिहादी लोकांनी जे काही अतिक्रमण केलंय, मंदिरं जर मोकळी होत नसतील, ज्या अहिल्यादेवी होळकरांनी जिथं जिथं मुघलांनी आपली हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त केली होती त्या त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी त्या मंदिरांचा एक चांगल्या प्रकारे महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील जीर्णोद्धाराचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. आणि त्यांच्या जन्मभूमी आता या ठिकाणी जर असं होत असेल तर एक कदापि आमचा सर्व महाराष्ट्रातील असणारा हिंदू बांधव ते कुठे सहन करणार नाही. आणि म्हणून आजचा हा फक्त लोकशाही मार्गाने झालेला एक वेगळा आपल्याला कुठेतरी विनंती या ठिकाणी करण्याकरता आम्ही सगळे बांधव या ठिकाणी आणलो. प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की आता हे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आज देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी आज हे जे सरकार आहे हे तिरंगाचा सन्मान करणारं सरकार आहे. आज हे सरकार जे आहे हे तिरंगाचं रक्षण करणारं सरकार आहे. आणि इथं जे लोक आज मंदिराचे कुठे अतिक्रमण करतात, स्वतःचा व्यवसाय करतात, घरं बांधतात, ही लोक हे तिरंग्याचे सन्मान किंवा त्याची आबरू राखण्याचं काम करणारे लोक नाही. तर आपण काश्मीरमध्ये पाहिलं की त्यांनी आपल्या लोकांना विचारलं, तू कुठल्या जातीचा आहे, तू कुठल्या धर्माचा आहे. मग आपल्यातले लोक गेले, त्यांनी सांगितलं कुठला धर्म आहे आणि त्यांना त्यांचं उत्तर देखील दिलं आहे. पण ते थांबणार नाही. आपल्याला पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे जर ते लोक जात विचारून जर आपल्याला गोळ्या घालत असतील तर अजूनही आपल्यातले जे भाईचारा पाळणारे लोक आहेत, हे भाईचारा जोपासणारे लोक आहेत, हे जे निवडणूक आली तर मताकरता जे काही जोगवा मागणारे लोक आहेत, त्यांनी कुठेतरी डोळे उघडले पाहिजे. ते कुठेतरी सांगतात, आम्ही काही काही ठिकाणी ऐकलं की ते म्हणले असं नाही घडलं, तसं नाही घडलं. आता याचं कोण होतं तिथं पाहायला? आता ज्या घडलं त्या लोकांनी तिथं सांगितलं की आमच्या पुरुष मंडळीला विचारलं की काय जाते काय. प्रत्येक गाव खेड्यामध्ये, शहरामध्ये, छोट्या मोठ्या वाडी वस्तीवर जर आपल्याला कुठेतरी याची जर जाण नसेल तर आपल्याला तुम्हाला सांगतो या देशामध्ये सुद्धा आपण राहू नये. त्यामुळे आपल्याला आम्हाला सगळ्यांना आज कर्जत भागातील आमच्या सर्व विशेषतः हिंदू बांधवांना विनंती राहील की हा प्रश्न फक्त तालुक्यापुरता नाही, हा कर्जतच्या एखाद्या आपल्या नगरपालिका हद्दीतील शहरातला नाही, तर हा सकल हिंदू समाजाचा प्रश्न आहे. उद्याच्या येणाऱ्या आमच्या माय माऊलींचा रक्षणाचा विषय आहे, हा तिरंग्याच्या सन्मानाचा विषय आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने याच्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आज प्रशासनाला देखील आम्ही सांगतो की आज या ठिकाणी आम्ही सगळेजण तुम्हाला जर सुरुवातीला सांगितलं की लोकशाही मार्गाने आलो आहोत, लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी सगळे मंडळी इथं कायद्याचं पालन कुठेतरी आम्ही सगळ्यांनी केलं आहे, गोष्टींची पूर्तता केली नाही. आमच्या जर सकल हिंदू समाजाची इथं कुठेतरी अवहेलना होत असेल, त्यांची जर तुम्ही कुठेतरी चेष्टा करत असाल तर तुम्हाला सांगतो, ते शिवतला, ते झेडपीतला किंवा तुमचा नगरपालिकेचा कोण अधिकारी असेल किंवा तुम्ही कोण असाल, तुम्हाला सांगतो वेळ प्रसंगी तुम्हाला देखील आम्ही तुमची जागा देखील दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे देखील आज तुम्हाला आम्ही सांगतो. आम्ही इथे येऊ, कारण तुमच्या सगळ्यांच्या मिटिंगा तिथं जिल्हा परिषदमध्ये असतात, कलेक्टर ऑफिसमध्ये असतात. आणि हा प्रश्न तुम्हाला सांगतो, हा कुठल्याही या वैयक्तिक विषय नाही तर हा धर्माचा विषय आहे. 14 एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती आणि 13 तारखेला देखील ज्या वेळेला संभाजीनगर सारख्या ठिकाणी ज्या वेळेला तिथं जयंतीचे पोस्टर लावण्याचं काम सुरू होतं, तर एक जिहादी तिथं आला आणि त्यांनी काय केलं त्याचा सुद्धा आमच्याकडे व्हिडिओ आहे. म्हणजे त्यावेळेस देखील आपल्यातले काही लोक शांत बसतात की ज्या बाबासाहेबांनी ह्या देशामध्ये प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला अधिकार दिला, घटनेच्या माध्यमातून दिला, तर त्या बाबासाहेबांना सुद्धा हे मानायला तयार नाही, त्या तिरंग्याला मानायला तयार नाही. ते फक्त मानतात तर तो फक्त जिहाद मानतात, आणि तो मग कुठलाही असो, तो लव्ह जिहाद असो, लँड जिहाद असो, किंवा आपण पाहिलं की तिथं कलमा नाही पडता आले तर मर्डर जिहाद सुद्धा त्या ठिकाणी त्या लोकांनी केला. पण याच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी आता आज कुठेतरी आपण खबरदारी घेतली पाहिजे. आणि म्हणून आजचा जो काय आपला रास्ता रोको होता, सकल हिंदू समाजाच्या सगळ्या मान्यवरांनी पडळकर साहेब या ठिकाणी आल्यानंतर त्या सगळ्या आपण निवेदन स्वीकारलेलं आहे, मागण्या आपल्या प्रशासनाने मान्य केलेल्या आहेत. पण आज इथं हा विषय थांबणार नाही, जोपर्यंत तुम्ही ते अतिक्रमण काढणार नाही तोपर्यंत याच्या ठिकाणी हा संघर्ष, याचा पाठपुरावठा आणि हा प्रश्न आम्ही सातत्यानं हा राज्य सरकारपासून तर आपल्या कर्जत नगरपालिकेपर्यंत हा या ठिकाणी ज्वलंत ठेवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल. त्यामुळे आपण सर्वांनी, प्रशासनाच्या सर्व लोकांनी याची गांभीर्याने.
सन्माननीय गोपीनाथजी पडळकर साहेब व थोड्याच वेळात या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे असे नगर शहराचे आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप व विविध हिंदू संघटनांचे पदाधिकारी, आपली अस्मिता आपण पाहतो आहोत. आपण कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत शहरामध्ये जर पाहिलं तर पडळकर साहेबांना सांगू इच्छितो, साहेब, आपल्या अखंड हिंदू समाजाचं एकही इंच दुसऱ्या धर्मियांच्या जागेत अतिक्रमण कसल्याही प्रकारचं आपलं कुठल्याही धर्मियांच्या धार्मिक स्थळावरती अतिक्रमण नसताना आपल्या हिंदूंची अस्मिता, हिंदूंचा आराध्य दैवत दक्षिणमुखी हनुमान मंदिर आणि त्याच्या लगतच असणारं मल्लिकार्जुन मंदिर, या दोन्हीही मंदिराचा परिसर अतिक्रमणाने वेढलेला आहे. साहेब, आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्येही हिंदूंचं सरकार आहे असं संबोधलं जातं आणि जर हिंदूंचं सरकार आहे असं संबोधलं जात असताना जर हिंदूंवरती 3-3 4-4 दिवस उपोषण करण्याची वेळ येत असेल अतिक्रमण करण्यासाठी, तर साहेब पडळकर साहेब ही गोष्ट तशी लांछनास्पद आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो साहेब, इथून अगदी 100-200 मीटर वरती गेल्यानंतर जुन्या तहसील समोर दुसऱ्या धर्मियांची जागा आहे. त्या जागेमध्ये त्यांनी बीएनसीच्या जागेचा विचार न करता अगदी डांबरी लगत कंपाऊंड घातलेला आहे. महात्मा गांधी शाळेच्या विद्यार्थ्यांची तिथे 2-2 तास कोंडी होती, सगळं ट्रॅफिक जाम होतं.
आंदोलन आपले कर्जतचे अखंड हिंदू समाजातले स्वयंसेवक शशिकांत बोंगाने, स्वातीताई बोंगाने, शुभम माने, चेतक सिंग परदेशी, राहुल मस्के आणि महेंद्र गोडसे यांनी जे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे पुकारलेलं आहे, त्याला जे आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी हा मोर्चा आणि रास्ता रोकोचं आंदोलन जे केलं, आज हे यशस्वीरित्या पार पडलं.
त्याचा हात मागे घ्या हो. त्याचा हात मागे. तुझा हात.
आणि त्यासाठी आलेले जत विधानसभा सदस्य गोपीचंदजी पडळकर आणि अहिल्यानगर मतदारसंघाचे हिंदू धर्मरक्षक आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि तसेच संग्राम भैयांच्या घरी दुःखद घटना घडलेली असताना देखील भैया आपल्या बरोबर आज 16वा दिवस असेल काका जाऊन, तरी देखील आपल्या बरोबर आज इथं आले, उपस्थित राहिले, आपल्याशी आंदोलनात ते सहभागी झाले. त्यामुळे आपण देखील सर्वांनी काकांना 1 मिनिटाची या ठिकाणी श्रद्धांजली शांत स्तब्ध उभा राहून अर्पण करत आहोत.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.